नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही कशात? मी मयुरी. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण वगैरे? तर आज ब्लॉग बनवायचं, व्हिडिओ टाकायचं कारण म्हणजे असं आहे, काल रात्री आपली लाईव्ह होती चालू आणि हा चॅनल आहे, मी तुम्हाला पहिल्यांदा पण सांगितलं की ते वेळेस तरी सांगितलं आहे मागच्या ब्लॉगमध्ये की हा चॅनल आहे छोट्या मुलीचा चॅनल. आणि एका नराधमाने नालायकाने एवढ्या घाण घाण कमेंट करत होता ना रात्री, आणि त्याचं नाव मी घेऊ शकत नाही, त्याचं नाव घेणार नाही, कारण की तुम्ही टायटलवरनं बघू शकता. मी टायटल टाकणार आहे त्याचं, त्याच्या आय डीचं टायटल टाकणार आहे, त्याच्यावरून तुम्ही बघा, कारण की त्याचा चॅनल आहे आणि एक व्हिडिओ आहे, नवरा बायकोंचा व्हिडिओ टाकलेला आहे त्यांनी. त्याला लाज वाटली पाहिजे की बायकोचा व्हिडिओ असताना त्याच्या बायकोचं नाव आहे तो, बरं का, राज भाग्यश्री, भाग्यश्री म्हणून नाव आहे बायकोचं, बरं का. तर त्याला एवढं अक्कल पाहिजे होती, तेवढा एवढी अक्कल नाही, एवढा घाण कमेंट रात्री करत होता, खूप म्हणजे खूप घाण, बरं का. काय अरे नालायका, तुला जर अक्कल असती ना तर असं बोलला नसतास, समजलं ना का? हां, एका लहान लेकराच्या चॅनलवरती येऊन तू बोलतोस, हां, तुझ्या बायकोने बघ जा नालायका कुठल्या करा कलरची निकर घातला नाही. हां, अरे नालायका, थोडी तरी लाज पाहिजे तुला, समजलं का? स्वतःचा चॅनल असताना एखाद्या समोरच्या लेडीजला अशा कमेंट करता, तुम्हाला थोडी तरी लाज पाहिजे. आणि भाडकावला स्वतः व्हिडिओ टाकला नाही, बायकोचा नवरा बायकोंचा व्हिडिओ, हां, त्याच्या मी कमेंट बघून बघून घेतले, म्हटलं आता सुधरेल नंतर सुधरेल, सगळेजण बोलत होते पण कोणाला हे करत नव्हतं. मी फक्त म्हणलं एका दादाला, तुम्ही फक्त चेक करा तो कोण आहे, पण ते चेक केलं तर त्याच्या चॅनलवरती एक व्हिडिओ सापडला, त्याच्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे. हां, मग त्याला म्हटलं, फक्त मी म्हटलं व्हिडिओ आहे का बघा, चॅनल आहे का बघा, तर व्हिडिओ आहे म्हटलं, दोघा नवरा बायकोंचा व्हिडिओ आहे. स्क्रीनशॉट मारून घेतला मी त्याचं. हां, म्हटलं उद्या तू तुझ्या नावाचं तुझं व्हिडिओच टाकते की. एक चॅनल असताना पण तुम्ही असे करता, हां, तुमचं चॅनल अजून काहीच नाही, एकच व्हिडिओ टाकलायस रे तू, बरं का, आणि बायकोच्या नावाने चॅनल खोललं, ओपन केलं आहेस तू, तुला लाज वाटली पाहिजे. एक लहान लेकराचं तू काही ही नाहीस ना, मूर्ख तर नाही आहेस ना का? अन्न खात अन्न खातोस का गु खातोस का माहीत नाही. एक लहान लेकराचं चॅनल आहे, दीड दोन वर्षाची पोरगी आहे, मुलगी आहे माझी, तिचा चॅनल आहे, तिचं नाव Pranavi आहे. Pranavi and Mamma ह्याचं तरी आय डीचं नाव तरी वाचायचं, कुणाचं चॅनल आहे लहान लेकरात. तुला पण मुलं आहेत की नाही ते मला माहीत नाही, तुझ्या लेकरांना पण तू अशीच कमेंट करशील का, किंवा तुझ्या लेकरांना असं कोण वाईट बोलेल तू घेशील का, सांग की. हां, घेशील का? काय कमेंट करावी काय नाही. एक मुलीचं, छोट्या मुलीचा, एका बाळाचा चॅनल आहे, त्याच्या चॅनलवर जाऊन आपण किती वाईट कमेंट करतो. तुला अक्कल आहे का? तू माझ्या माझ्या लेकी मुलीच्या चॅनलवर येऊन तू अशा घाण कमेंट केल्यास. हां, एकदा झालं, दोनदा झालं, चारदा झालं, तेच तेच करत होतं सारखं सारखं अक्षरशः. जेव्हा मी बोलले तुला वाटलं ह्या कुणा कुणी चेक करणार नाही, चेक केलेलं तेव्हा तू शांत बसलास.
हां, आज मी टाकते की तुझ्या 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 तू जर व्हिडिओ टाकलायस ना तर टाकते की लोकांना पण. तुम्ही पण बोलता ना, तुम्ही सगळी जगदुनिया सगळी आपली सोशल मीडिया तुम्ही बोलता ना, तर तुम्ही पण बघू शकता ना. तुम्हाला कितपत योग्य वाटतं ते सांगा ना. तुम्ही फक्त दुसऱ्यांकडे बोटं दाखवता, जे चांगली व्यक्ती आहे त्यांच्याकडे बोटं दाखवता, पण जे वाईट कृत्य करतात त्यांच्याकडे तुम्ही बोटं दाखवत नाही. त्यांना बोलण्याची तुमच्यामध्ये हिंमत नाही आहे. हां, तुम्हाला पण तुम्ही काही सगळेजण असेच नसतात, तुम्हाला पण सगळ्यांना मुलं लेकरं बाळं आहेत. हां, आपल्याला प्रत्येक आई बापाला वाटतं की आपला लेकरू पुढं जावं, आपला लेकरू खूप मोठा व्हावा म्हणून. का आम्ही काय कोणाचं खात नाही पाच पन्नास, मी माझ्या कष्टाने करते. काय कोणाच्या दरवाजात तर नाही ना मुलांना घेऊन भीक मागत बसले तुमच्या कोणाच्या. तुमचं काय संबंध, तुमचा काय अधिकार? तुम्हाला जर व्हिडिओ नाही बघायचे तर नका बघू माझे व्हिडिओ, पण हे बोलण्याचा तुम्हाला कोणाला अधिकार नाही आहे. एवढे घाण शब्द येऊन वापरायचे एका लहान लेकराला, किती गुन्हा आहे माहिती आहे का? एवढा केवढा मोठा गुन्हा आहे हा. हां, तुम्ही सोशल मीडियावर सगळी लोकं बोलता, तुम्ही जे बघता ते तुम्ही दुसऱ्यांकडे बोटं दाखवता. व्हिडिओ बनवते त्याच्याकडे बोटं दाखवता. व्हिडिओ बनवू नको, घरी बस, असं कर, कामं कर, हे कर. घरची कामं किंवा माझी कामं करा, माझ्या लेकराबाळांना सांभाळायला तुम्ही येता का कोण बोलणारी? अरे बोलू नका, तुम्हाला नाही माहिती ना कुठल्या गोष्टी बोलू नका, समजलं ना? हातापायाची बोटं सारखी नसतात सगळे. प्रत्येक लेडीजला, प्रत्येक आई बापाला, प्रत्येकाला कळतं की आपल्या लेकरांसाठी काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे. तुम्ही जगदुनिया शिकवता का आम्हाला? अरे चांगलं सांगा की तुम्हाला जर नाही ना व्हिडिओ टाका बघायचे कुणाचे तर बघू नका, माझे व्हिडिओ बघू नका. आपण तुम्हाला कुणीच दिला नाही अधिकार आहे असलं बोलायचं, समजलं का? तुमच्याकडे पाच हजार रुपये मागायला तरी मला भीक लागली आहे म्हणून तुम्ही मदत पण करू शकणार नाही. फक्त हे असल्या गोष्टी बोलायच्या कामाच्या तुम्ही, किंवा समोरची व्यक्ती तुमच्या कमेंटच्या खाली कमेंट आली तर तुम्ही बोलू शकणार बोलत शकत नाही. अरे ही लहान लेकराचं चॅनल आहे, तुम्ही असलं काय बोलता म्हणून. हां, त्यांनी कमेंट केला म्हणून तुम्ही पण लगेच कमेंट करता त्याच्या मागनं. हां, मग तुमच्यात आणि त्याच्यात फरकच काय राहिला? एका लेकराच्या चॅनल येऊन विचारतोय कसल्या कलरचे निकर घातले, काय केलं, हे आम्हाला बोलायला भाग तुम्ही पाडता बरं का. त्याशिवाय तुम्हाला कळत नाही की समोरची व्यक्ती काय बोलले. ज्या व्यक्तीने ही टाकला व्हिडिओ, अशा व्हिडिओच्या खाली कमेंट टाकला नाही, माझ्या चॅनलवर येऊन अशा कमेंट केला नाही ना, त्याचं नाव तुम्हाला मी आता ह्याच्यात नाही सांगेल, टायटलमध्ये बघा तुम्ही जाऊन. त्याला शोभलं का असं येऊन लहान लेकराच्या चॅनलवर असं येऊन बोलायला? हां, अरे तुम्ही पण एक माणसं आहात, तुम्हाला पण एक काळीज आहे, मन आहेत. हां, जसं तुम्हाला तुम्ही समोरच्या व्यक्तीचं बोलणं घेत नाही ना, तर आम्हाला पण त्रास होतो त्याचं. आणि ते पण माझ्या लहान लेकराच्या चॅनलवर येऊन बोलतोय. हां, अशा गोष्टी दिसतोय तर सभ्य, अरे सभ्य दिसतोय, तुझी लायकी काय दिसते बघ की, तू असं सभ्यपणा दाखवतोय, तुझी लायकी काय ती बघ अगोदर जरा तरी. तर तुम्ही जाऊन तो तुम्ही नक्कीच जा चॅनलवर, त्यांनी व्हिडिओ बघा. दुसऱ्याकडे बोट दाखवू नका, माझ्याकडे बोट दाखवू नका. मी तुम्हाला काहीच व्हिडिओमध्ये वाईट दाखवलं नाही आहे, काहीच नाही आहे. मी पूर्ण अंगावर कपडे आहेत माझे आणि चांगले व्हिडिओ आहेत माझे. मी कुणाला घेऊन व्हिडिओ करत नाही का कुणाला झोपून घेऊन व्हिडिओ करत केले नाही आहेत. चांगले व्हिडिओ आहेत माझ्या लेकरांना, मुलाबाळांना घेऊन माझे व्हिडिओ आहेत. माझे काहीच व्हिडिओ वाईट नाही आहेत.
तर विचार करून माझ्याकडे बोट करा. ज्यावेळेस दुसऱ्याकडे एक बोट करा, त्यावेळेस तुमच्याकडे चार बोटं राहतात. तुम्ही दुसऱ्याला बोलता ना वाईट, त्या अर्थाने तुम्ही तसे आहात. तुम्ही स्वतःमध्ये दुसऱ्याला जेव्हा बोटं करता ना तेव्हा तुमचं तुमच्यावरून ते उदाहरण देता दुसऱ्याला, लक्षात ठेवा. त्याला तुम्हाला वाटतं आम्ही तशा आहोत म्हणून समोरची व्यक्ती तशी आहे. हे ना प्रकरण तुम्ही थांबवा पहिलं, कारण की कर्माची फळं भोगल्याशिवाय सुटका नसते इथनं.